तर नमस्कार मित्रांनो, Saikrupa auto techमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा आपला असा विषय आहे की आपल्या गाडीच्या मीटरमध्ये जे इंडिकेशन दाखवतात तर ते लाईट कशाचे आहेत, का लागतात, हे सगळं तुम्हाला या व्हिडिओमधून बघायला मिळणार आहे. तर मारुतीची स्विफ्ट गाडी आहे, यातील तुम्हाला इंडिकेशन दाखवतो. हे बघा, हा लाईट आहे तो ब्रेक लाईट, म्हणजे ब्रेक लाईट म्हणजे हँडब्रेक. आपल्या गाडीमध्ये तो हँडब्रेक असतो. हे बघा, लाईट गेला, हँडब्रेक काढल्यानंतर तो लाईट गेलेला आहे, वडला हँडब्रेक, तर लाईट परत आलेला आहे. तर हा हँडब्रेकचा लाईट आहे मित्रांनो. तर हा हँडब्रेकचा लाईट, हँडब्रेक जरी रिमूव्ह जर असला, हँडब्रेक रिमूव्ह जरी असला, समजा तुमचं ब्रेक ऑइल संपलं तरी हा लाईट इंडिकेशन चालू होते. दुसरा आपला लाईट आहे हा, जो स्टेअरिंगचं चिन्ह दाखवते. तर हा लाईट कशाचा आहे? आपलं स्टेअरिंग जे आहे ते पॉवर स्टेअरिंग असते. तर तो त्यामध्ये कोणता मॉडेल खराब झाला किंवा पॉवर स्टेअरिंग मोटर खराब झाली किंवा पॉवर स्टेअरिंगची फ्यूज गेली तरी हा लाईट येतो आणि स्टेअरिंग जाम होतो. जेव्हा हा लाईट लागेल तेव्हा तुमचं स्टेअरिंग जाम होते. त्यानंतर हा आपला लाईट आहे तो सीट बेल्ट लाईट, हा तर सर्वांना माहीतच आहे. त्यानंतर हा आहे बॅटरी लाईट. तर बॅटरी लाईट हा का लागतो? आपली बॅटरी चार्जिंग करत नाही, अल्टरनेटर फेल झाला तर हा लाईट मी शो मीटरमध्ये करतो. समजा रनिंगमध्ये हा लाईट लागला तर तुमच्या जवळपास कोणताही वर्कशॉप वगैरे गॅरेज असेल तर त्या गॅरेजला जाऊन पहिला आपली बॅटरी चार्जिंग होते की नाही हे चेक करणे गरजेचं आहे. तर समजा तुमचं एक 100-200 किलोमीटर रनिंग अजून राहिलेलं आहे पूर्ण करायचं आणि समजा ते अगोदर आपल्याला लाईट लागला तर आपल्या जवळपास जाऊन मिस्त्रीला पहिला गाडी दाखवणे खूप गरजेचं आहे. नाहीतर एक ते 60 ते 70 किलोमीटरच गाडी जाते, बॅटरी पूर्ण डाऊन झाल्यानंतर आपली गाडी बंद पडते. त्यानंतर हा लाईट आहे ऑइल. आपल्या गाडीमध्ये जर इंजिन ऑइल कमी असेल तर तो लाईट मीटरला शो करतो. जर इंजिन ऑइल पण असेल तरी पण जर मीटरला तो लाईट शो करत असेल तर समजा त्या ऑइल स्टेनर हा पार्ट असतो आपल्या गाडीमध्ये, तो खराब झाला तरी पण वरती हेडला ऑइल मिळत नाही आणि हेडला ऑइल न मिळाल्यामुळं तो लाईट मीटरला शो करतो. आणि जर शो करत असेल तसेच जर तुम्ही गाडी फिरवला तर तुमचं इंजिन काम पण निघू शकते. त्यामुळे तो लाईट लागत असेल तर तुमच्या वर्कशॉपला जाऊन दाखवायचा आहे काय प्रॉब्लेम आहे तो. त्यानंतर हा लाईट आहे तो इंजिन चेक.
इंजिन चेक लाईट आहे हा. तो हा का लागतो? समजा तुमच्या गाडीचा कोणता सेन्सर खराब झाला तर हा लाईट शो करतो, किंवा वायरिंग कुठं तर खराब झाले तर हा लाईट शो करतो मीटरमध्ये. तर समजा रनिंगमध्ये हा लाईट बायचान्स लागला तर घाबरण्यासारखी गोष्ट नाही मित्रांनो, तुमची गाडी तुम्ही निवांत घेऊन जाऊ शकताय. ह्यामुळे तुमची गाडी रस्त्यामध्ये बंद पडेल असं काही प्रॉब्लेम होणार नाही. आणि तुम्ही नंतर पोहोचल्यानंतर कोणत्याही तुम्ही मिस्त्रीला वगैरे दाखवला तरी काही प्रॉब्लेम नाही. त्यामुळे हा लाईट जर रोडला लागला तर काही प्रॉब्लेम नाही. हे समजा ही बॅटरी लाईट आणि हा ऑइलचा लाईट तो जर रोडमध्ये लागला तर तुमच्या जवळ कोणतंही गॅरेज किंवा वर्कशॉप असेल तर तुम्ही दाखवायचं आहे. बाकी हा इंजिन चेक लाईटला काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही तुमचं रनिंग पूर्ण करून पण तो लाईट तुमच्या गावामध्ये जाऊन किंवा कुठेही दाखवू शकता, त्याचा काही प्रॉब्लेम नाही. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच माहितीचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद.